खोटा अपप्रचार करणाऱ्या महाविकास आघाडीमुळे राज्याचे मोठे नुकसान झाले. मात्र अशा खोट्या प्रचारापासून आता जनतेने सावध व्हावे. त्यामुळे यापुढे महाराष्ट्रात खोटा प्रचार नाही तर फक्त विकासाचा अजेंडा चालणार असल्याचा भाजप नेत्या आमदार पंकजाताई मुंडे यांनी केला आहे. बेडग येथे प्रचारसभेत पंकजाताई मुंडे यांनी महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेश खाडे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन केले. आमदार पंकजाताई मुंडे म्हणाल्या, मागील दहा वर्षांपासून नरेंद्र मोदी पंतप्रधान असून ते संविधानाचे संरक्षण करीत आहेत. त्यामुळे संविधानाला धोका आहे अशा भूलथापा विरोधकांनी आता बंद कराव्यात. आमदार पंकजाताई पुढे म्हणाल्या, महाआघाडीकडे विकासाचा कोणताही अजेंडा नाही, त्यामुळेच ते खोटे आरोप आणि अपप्रचार करीत आहेत. अशा भूलथापांना आपण बळी पडू नका. मिरजेतील महायुतीचे उमेदवार सुरेश खाडे यांच्यासहित जिल्ह्यातील सर्वच महायुतीच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा, असे आवाहनही पंकजाताई मुंडे यांनी यावेळी केले. यावेळी भाजपा नेत्या नीताताई केळकर, सौ सुमनताई सुरेश भाऊ खाडे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे, प्रकाश ढंग, जनसुराज युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, माजी महापौर संगीता खोत, स्वाती शिंदे, बेडगचे सरपंच उमेश पाटील, शिवसेनेचे किरण राजपूत यांच्यासहित महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
चहा विकून विकून स्वतःचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यामुळे त्यांना गरिबाची पीडा कळते, त्याच्यामुळे गरिबासाठी ते काम करतात. अपप्रचार करायला काही लागत नाही, वाईट काम करायला काही लागत नाही, कुणाला पाडायला काही लागत नाही. लोकसभेत असंच झालं, पाडण्याच्या भूमिकेने महाविकास आघाडी मैदानात उतरली, पण त्यांच्याकडे अजेंडा नव्हता. त्यामुळे विधानसभेमध्ये लोक त्यांना विचारतील की तुम्ही या देशाला काय दिलंय, या राज्याला काय दिलंय आणि काय देणार आहात, हा नक्कीच प्रश्न विचारेल. फेक नॅरेटिव्ह केले, संविधान बदलू, अमुक करू, तमुक करू, असं मोदीजी आले तर असं होईल, असं होईल. अरे मोदीजी दहा वर्ष प्रधानमंत्री राहिले, संविधानाला धक्का लागला नाही, पण संविधान सशक्त करण्याचं काम मोदीजींनी केलं. आज अशा फेक नॅरेटिव्हमुळे महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान झालं, पण आज लोकांचे डोळे खाडकन उघडलेले आहेत. कोणत्याही प्रकारचं नॅरेटिव्ह या महाराष्ट्रामध्ये आता चालणार नाही. चालेल तर ते फक्त आणि फक्त विकासाचं नॅरेटिव्ह चालेल आणि विकासाचा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी दिलेला आहे. आणि म्हणून आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी, आता सरकार आलंय दिल्लीत, त्यामुळे दिल्लीतलं सरकार महाराष्ट्रात आलं तर या भागाच्या विकासाला गती मिळेल. त्यामुळे आपण सर्वांनी अत्यंत सुजाणपणे आपण मतदान येणाऱ्या वीस तारखेला सुरेश खाडे यांना करा, अशी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करते. आणि कुठल्याही फेक नॅरेटिव्हला, कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. मोठ्या संख्येने आपण कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून आमच्या महायुतीला एक आमदार महायुतीचा मुख्यमंत्री करण्यासाठी द्या, असा विश्वास मला वाटतो की हे एक आपलं नातं तयार झालंय. मी आज इथे आले नाही, यायची गरज कधी वाटली नाही. मला वाटतं आपलेच गाव आहे, आपलेच घरचे लोक आहेत, कशाला इथे वेळ द्यायचा. पण हे म्हणलं ना, आता लोकांची इच्छा आहे की ताईला आणा, आम्हाला जवळून बघायचं आहे, बोलायचं आहे. मी म्हणल्याने तुम्ही मतं देणार नाही, तुम्ही मतं देणारच आहे, पण माझं काम आहे तुम्हाला सन्मान देणं, तुमच्यासमोर हात जोडून माझ्या महायुतीसाठी मतं मागणं आणि त्याच्यासाठी मी तुम्हा सर्वांचे आशीर्वाद मागण्यासाठी इथे उभे आहे. खरं माझं माझं तर